नमस्कार मंडळी, लक्ष्मी निवास मालिकेत भावना आणि सिद्धूचं लग्न केव्हा होणार याची प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत होते. अखेर तो प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीला आला. सिद्धू भावनाशी गुपचूप तिच्या नकळत लग्न करणार आहे. मालिकेत नेमकं काय घडणार, चला जाणून घेऊया. लक्ष्मी निवास मालिकेत देवीचा उत्सव साजरा होत आहे. दळवी, गाडे पाटील आणि इतर अनेक कुटुंबीय या उत्सवात सहभागी झाले आहेत. देवीच्या उत्सवादरम्यान विश्वा जान्हवी, विश्वा जयंत आणि सई जान्हवी यांच्या नात्यात देखील अनेक उलगडे होणार आहेत. एकीकडे हे सगळं घडत असताना वेंकी आणि आरतीमध्ये प्रेमाचं नातं भरताना दिसतंय. मात्र सर्वत्र आनंदाचं वातावरण असताना सिद्धूच्या आईकडून पुन्हा एकदा भावनाचा अपमान होतो. त्यामुळे भावना प्रचंड रडते. आता काही करून भावना मॅडमसोबत आपलं मन मोकळं करायचं असं सिद्धू ठरवतो. आता याबद्दल जयंत देखील सिद्धूची समजूत काढणार आहे. अपमान झाल्यावर भावना खूप रडते आणि शेवटी देवळात जाऊन ती शांतपणे जप करत बसलेली असते. यावेळी तिचे डोळे बंद असतात. इतक्यात सिद्धू मागून येऊन तिच्या गळ्यात गुपचूप मंगळसूत्र घालणार आहे. आता भावनाच्या नकळत तिच्या गळ्यात मंगळसूत्र घातलं गेले. तिच्या गळ्यात हे मंगळसूत्र नेमकं कोणी घातलं याचा विचार करून भावना प्रचंड अस्वस्थ होणार आहे. गळ्यात मंगळसूत्र पाहून भावनाला मोठा धक्का बसतो. ती स्वतःला वचन देते, जोपर्यंत जबाबदार व्यक्ती पुढे येत नाही तोपर्यंत ती मंगळसूत्र काढणार नाही. घरात सर्वांना जेव्हा भावनाच्या गळ्यात मंगळसूत्र असल्याचं कळणार आहे तेव्हा त्या सर्वांनाही मोठा धक्का बसणार आहे. दुसरीकडे देवीच्या उत्सवाचा प्रसाद देताना लक्ष्मीचा भाऊ दिग्विजय लक्ष्मीला प्रसाद द्यायला नकार देतो. तो तिचा आणि श्रीनिवासचा अपमान करून तो रिक्षाचालक आहे हे बोलून दाखवणार आहे. लक्ष्मी निवासच्या मागे ठामपणे उभी राहते. कोणतीही नोकरी लाजिरवाणी नसल्याचं स्पष्ट करत ती आपल्या नवऱ्याचा अभिमान असल्याचं ठामपणे सांगते. आता मंगळसूत्र घालणारा दुसरा तिसरा कोणी नसून तो सिद्धू आहे हे सत्य सर्वांसमोर केव्हा येणार? भावनाला हे सत्य समजल्यावर तिचा काय निर्णय असेल? असे अनेक खुलासे या.